डोळ्यांना इतकी आग झाली, डोळ्यातनं खूपच पाणी निघालं.
त्याच्याने पूर्ण डोळ्यातून पाणी जात आहे.
आईज में इरिटेशन हो रहा है, पूरे आईज रेड हो गए और टीयर्स आने लग गए.
एकदम डोळे पूर्ण लाल होऊन गेलं.
काय झालं नेमकं इथे?
आम्ही सर्व परिसरात या स्टेडियम कॉम्प्लेक्समध्ये आलेलो होतो. एक 5-10 अर्धा तासा पहिले थोड्या प्रत्येक लोकांना इथं जळजळ सुरू झाली डोळ्यामध्ये, डोळ्यातून पाणी चालू होऊन गेलं. चालू येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना इथं जळजळ होते डोळ्यांना, कोणाला काही दिस म्हणजे अश्रू बॉम्ब सारखं जे आता या मला 5 मिनिटं पहिले समजलं की police ड्रिल चालू आहे बॉम्ब, तिथं तो ती टँक फोडलेली अश्रू बॉम्बची मॉक टेस्ट घेत आहे. पण मग अशी मॉक टेस्ट घ्यायची असली तुम्ही पहिले स्वागत करा की आम्ही इकडे कोणी थांबणार नाही, तुम्ही गावाच्या बाहेर घ्या. सगळ्या लोकांना इथं येणाऱ्या जाणाऱ्यांना त्रास होतोय.
पोलीसवाल्यांवर कारवाई झाली पाहिजे. जे पोलीसवाले धोकादायक करतात, तुम्ही जनताचे रक्षक आहे का भक्षक आहे? तुमचं काम आहे की जनताला स्वागत करणं, पण तुम्ही असे काम करशाल तर मग जनता सुरक्षित कसं करायची? हे तर गैरा लोकांचा जीव धोक्यात आहे ना. हे SP साहेबांना समजलं पाहिजे. SP साहेबावर बी आणि सर्व जेवढे काही अधिकारी आता काम करताय आणि हे करताय त्यांच्यावर ताबडतोब कारवाई झालीच पाहिजे, म्हणजे 100%. नाही तर जनताचं नुकसान याच्यात. तुम्ही रक्षक असून तर भक्षक बनून गेले.
स्टेडियम जवळ येऊन असताना आमच्या डोळ्यातून एकदम gas काहीतरी केमिकल आहे, त्याच्याने पूर्ण डोळ्यातून पाणी जात आहे. हे तुम्ही पाहतात, याच्याने खूप त्रास होतोय, डोळ्याला जळजळ होते, नाकात त्रास होतोय.
पूर्ण असं धुकं धुकं आहे आणि पूर्ण असं चेहरा लागून होतो, असं gas टाईप वाटतं.
कशामुळे पण?
आता काय काय?
कहाँ पे हुआ ये? ओके, आंखों को जलन होने लग गई.
थोडं लाल होऊन गेलं.
कोणी काही बिमारी
नाही नाही, डेंजर आहे ना.
हा
जशी गाडी त्या एरियामध्ये नेली तर डोळ्यांना इतकी आग झाली, डोळ्यातनं खूपच पाणी निघालं, अक्षरशः चेहरासुद्धा जळत होता. तर मी रस्ताच तो बदलला.
कुठे झालं नेमकं हे?
मी जसं SBIपासून एंट्री केली, धूरच धूर आणि इतका आग होत आहे डोळ्यांना, खूपच सांगू शकत नाही. त्या एरियामध्ये जाताही नाही येत.
काय नाव आपलं?
माझं Prashant Chaudhari, MRA sir.
Thank you.
मी आकाशवाणी चौकात होतो तेव्हा फोन आले नागरिकांचे की बुवा इथे स्टेडियमच्या बाजूपासून लोक काहीतरी असा वास गॅससारखं लिकेज झालेलं आहे, डोळ्यातून पाणी आणि अश्रू वगैरे येत आहे असं सांगितलं. मग आम्ही फायरवाल्यांना फोन केला, गाडी पाठवली, हा रस्ता बंद केला इथनं तिकडनं. आणि एखाद्या वेळेला स्विमिंग टँकचं क्लोरीन वगैरे लिकेज झालं का ते पण चेक करायला लावलं. पण मला वाटतं त्यांनी ते चेक करून म्हटलं आम्ही police ग्राउंडमध्ये जातो बुवा, तिथे बघतो, तिथे काही झालं असेल तर. मला वाटतं तेवढ्यापर्यंत माझं फायरशी बोलणं झालेलं आहे. पण जी मला काही माहिती मिळाली की बुवा police मध्ये काहीतरी प्रशिक्षण चालू असताना तिथे काहीतरी gas लिकेज झाला असं म्हटले आणि त्याच्यामुळे त्रास झाला. पण भविष्यात मला वाटतं police प्रशासन किंवा कोणी असेल याची काळजी घेऊन नागरिकांना त्रास होणार नाही याची काळजी घेण्याचा प्रयत्न प्रशासनाला एवढी विनंती करणार.
आमचे सहाय्यक आयुक्त उदय पाटील व शहराचे आमदार राजूमामा भोळे यांनी आम्हाला संपर्कावरून सांगितले की SP office ते नंदिनीबाई शाळेपर्यंत एक वाईट प्रकारचा वास येत आहे, त्यामुळे नागरिक खाली बसत आहेत. त्यामुळे आम्ही ताबडतोब घटनास्थळी आलो असता स्टेडियमचा पण क्लोरीनची तपासणी केली, SP ऑफिसला पण आलो, police ग्राउंडवर पण पाहिलं, पण तिथे असं कुठल्याही प्रकारे त्रास आढळलेला नाही. कशामुळे झाला आता त्याचा शोध आम्ही पण घेत आहोत. तिथून माहिती मिळाली की इथं police लोकांचा सराव सुरू असतो, त्यामध्ये काही झालं असेल तेवढं मी नाही सांगू शकत. मी शशिकांत बारी, मनपा प्रमुख अग्निशमन अधिकारी.
मॉक ड्रिल घेण्यात आली आहे. 14 एप्रिलच्या अनुषंगाने मॉक ड्रिल घेण्यात आली आहे व त्यात म्हणजे 4-5 सेल आम्ही खर्च केलेले आहे. तर ते हवा आल्यामुळे त्यांचं काय झालं, हवामुळे की या साईडला गेल्यामुळे थोडासा पब्लिकचा त्याच्यापासून थोडासा त्रास झाला असेल. आपण शॉर्ट रेंज सेल वापरलेला आहे. काही नाही तर 2-3 मिनिटाकरता फक्त आपले डोळे आग करतात, त्यानंतर काय.